समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
2 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून जारी करण्यात आलेला जीआर शासन निर्णय. या निर्णयानुसार जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी निश्चित केलेली असून ही प्रक्रिया डावलून केवळ माझा नातेवाईक आहे असे प्रतिज्ञापत्र देऊन मराठा जातीतील व्यक्तींना कुणबी जातीशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा अवैध मार्ग मोकळा या सरकारनं केला आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर आणि असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे 400हून अधिक जातींच्या हक्कांवर गदा येणार असून त्यांना शिक्षण आणि नोकरीच्या क्षेत्रातील मिळणारं प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. आमच्या हरकती: घटनात्मक उल्लंघन. अनुच्छेद 15(4) आणि 16(4) प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येते. मराठा समाजाचा समावेश हा या तत्वांचा भंग आहे. गाव पातळीवर असंवैधानिक समिती स्थापन करून फक्त एका विशिष्ट समाजाला लाभ देणं हे इतर समाजातील लोकांवर अन्याय आहे. अन्यायकारक परिणाम. आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी, भटक्या, भटक्या विमुक्त समाजातील घटकांना आणखी मागे ढकलले जाईल. सर्वोच्च न्यायालय निर्णयांचं उल्लंघन. सर्वोच्च न्यायालय आणि विविध आयोगांनी स्पष्ट केलं आहे की केवळ राजकीय दबावाखाली जातींचा समावेश आरक्षणात करता येत नाही. आमच्या मागण्या: शासन निर्णय क्रमांक सबीसी 2025/प्रक्र 129/माक दिनांक 1 सप्टेंबर 2025 तात्काळ रद्द करावा. ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा अवैध मार्गाने समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावं यासाठी शासनानं ठोस धोरण जाहीर करावं. ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करतो आणि सांगतो की हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गानं व्यापक आंदोलन उभारावं लागेल. यावेळी ओबीसी समन्वय समितीचे प्रदेशाध्यक्ष नामदेवराव आयलवाड, ओबीसी नेते ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, नंदकुमार कोसबतवार, नांदेड जिल्हाध्यक्ष गोविंद फसाटे, सहसचिव प्राध्यापक ॲडव्होकेट साहेबराव बेळे, सतीशचंद्र शिंदे, ओबीसी नेते महेंद्र देमगुंडे, गोविंदराम सुरनर, नागनाथ लोहगावकर, विजय देवडे, दत्ता चापलकर, सुनील शिंदे, प्रभू वाघमारे, व्यंकटराव रानसेवार, राजेश केंद्रे, संतोष तेलंगे, गंगाधर जक्कुलवार, नारायण आंबोरे, बाळू राऊत, वेदांत शितले आदी उपस्थित होते.
चार याचा निषेध म्हणून आम्ही सकल ओबीसी समाजातर्फे आज कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे की हा जीआर काढलेला तात्काळ रद्द करावा. एखाद्या झुंडशाहीला भिहून किंवा एखाद्या मापला भिहून या सरकार असं जीआर काढत असेल, एखाद्याच्या ताटातलं आरक्षण काढून घेत असेल, तर हे कंप्लीट बाब ओबीसीला पटलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ओबीसी मोठ्या प्रमाणात संघर्ष करेल. मुंबईला मोर्चा करण्याच्या तयारीमध्ये बैठका आमच्या चालू आहे. आणि ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीचंच आहे.
ओबीसीच्या ताटातलं मराठ्यांनी कधी काढून घेऊ नये, त्यांचं त्यांना वेगळी आरक्षण द्यावं. आम्ही कित्येक दिवसापासून आम्ही सुद्धा स्वतः मागणी करत आहोत सरकारकडे की त्यांना वेगळं ताट द्या, आमच्या ताटातलं तुम्ही काढून घेऊ नका. यासाठी आमची सातत्यानं मागणी आहे. या GR मधून जर असं काही घडलं तर ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन आम्ही देणार आहोत. निवेदन <clears throat> या प्रकारचं आहे की आम्ही हे GR फाडून त्या GRची होळी केलेली आहे नांदेड जिल्ह्याच्या ओबीसी समाजामार्फत. आणि <clears throat> Hyderabad गॅजेटचा जो विषय आहे, हैदराबादचं जेव्हा मुसलमानी निजामी सरकार इथं होतं आणि त्या सरकारमध्ये मराठा समाज हा वंचित होता, त्यामुळं त्यावेळेसचं हैदराबाद गॅजेट ग्राह्य धरून आजच्या परिस्थितीमध्ये मागास म्हणून संबोधल्या जाऊ नये अशी आमची सरकारला विनंती आहे आणि ते मागास ठरू शकत नाहीत, कारण त्यावेळेस मुसलमानी संस्थानामध्ये मराठा समाज वंचित होता. पण आज महाराष्ट्राची परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये मराठा समाज वंचित नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हा खूप मोठा ओबीसी समाजावर अन्याय होईल आणि जेव्हा जेव्हा ओबीसी समाजावर आता अन्याय झालेलाच आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा भाजपचे मंत्री, आमदार, खासदार जेव्हा जेव्हा नांदेड जिल्ह्यात येतील, नांदेड जिल्ह्याच्या वतीनं त्यांना आम्ही फिरू देणार नाही आणि त्यांना जेवढा होईल तेवढा आम्ही त्यांचा निषेध करणार, एवढंच आम्ही सांगू शकतो. जय ओबीसी. येते ना?
आजचा जो निवेदन देण्याचा कार्यक्रम जो आहे की जे नेहमीच ह्या सरकारनं ओबीसीला अंधारात ठेवून धोका देत आलेला आहे. ओबीसीची जात न्याय मंडल आयोग लागू झालं तसं जात न्याय करा असं आयोगाचं म्हणणं असताना सुद्धा आजपर्यंत कोणत्याही सरकारनं जात न्याय त्यांना केली नाही, संख्या दिली नाही. 2010 पासूनच आमचं खऱ्या अर्थाने आरक्षण गेलेलं आहे. ते आरक्षण तर देतच नाहीत, उलट जे काही थोडं बहुत आरक्षण आहे आणि 272 ते 372 जाती सामील आमची पोट जाती झाली असतील, त्याच्यामध्ये जे समाज सामाजिक त्याला हे नाही आहे, सामाजिक न्याय मिळतोय त्या समाजाला सामाजिक न्याय त्यासाठी आरक्षण आहे. त्यामध्ये जो उच्चवर्णीय समाज स्वतःला पाटील देशमुख म्हणून घेतो आणि सत्तामध्ये खासदार, आमदार, कारखाने सगळे काही त्यांच्याच घरी आहेत, त्यांनी ह्या ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि घुसलेले आहेत. इकडे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही, तिकडे सर्टिफिकेट देणं चालू आहे, व्हॅलिड चालू आहे. आमचा मायक्रो ओबीसी आज सरपंच होत होता, जिल्हा परिषद बनत होता, अध्यक्ष बनत होतं, ते आता त्यांनी हिसकावून घेतलेलं आहे. त्यांचा एका गावात एकही सर्टिफिकेट जर त्यांनी काढून घेतला असेल तर आमचा तिथं सरपंच होऊ शकत नाही. खऱ्या अर्थाने ओबीसी वर फार मोठा अन्याय झालेला आहे. लोकशाहीमध्ये ओबीसीला उपेक्षित ठेवलेला आहे. म्हणून हे जे कोणी सरकार असतील त्या सरकारचा धिक्कार केला पाहिजे आणि ओबीसीला आम्ही जागा करण्यासाठी ओबीसीनो तुम्ही संख्येने जा असाल तर तुम्हाला सत्ताधारी बनायला शिका, कोणाक मागे मागत करी म्हणता देणेकरी बनायला शिका. हे आंदोलन आमचं सतत चालू राहणार आहे आणि या देशामध्ये ओबीसी सरकार आणण्यासाठी आम्ही सतत प्रयत्न करणार.
मध्ये खरं तर आमचं मुख्य टार्गेट जीआर नाही आहे. जीआर जो काय आहे ते रद्द होईल, जळल, काय होईल माहित नाही. पण जे असली उद्दिष्ट जरांगे पाटील यांचं होतं, 58 लाख सर्टिफिकेट त्यांनी रेग्युलराईज करून घेतलेले आहेत. 58 लाख सर्टिफिकेट त्यांनी व्हॅलिडिटी करून घेतलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आणि ज्याला कोणाला सर्टिफिकेट मिळणार आहे, व्हॅलिडिटी मिळणार आहे, त्याची संमती घेऊन दुसऱ्याला मिळणार आहे. म्हणजे सरसकट आरक्षण मिळालेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला मूर्ख बनवण्याचं काम करू नये. ते जीआरच्या नावाखाली जे जीआर तर आम्ही जाळतो, जीआर तर आम्ही फाडलेलाच आहे, जीआर तर मान्यच नाही आम्हाला. पण जीआरच्या आडमध्ये जे 58 लाख सर्टिफिकेट दिलेले आहेत ते सगळ्यात मोठं डेंजरस गोष्ट आहे. आणि उद्या कोर्टामध्ये जीआर रद्द जरी झाला तरी आम्हाला पुन्हा ओबीसीला मूर्ख बनवणार, बघा रे जीआर रद्द झाला. ऍक्च्युअली त्यांनी 58 लाख सर्टिफिकेट त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे मराठा समाजाला सरसकट ओबीसीत घेतलेला आहे. माझं या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांवर जास्त टीका आहे, कारण भाजप पूर्णपणे ओबीसीचं मतदान, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही असं म्हणून निवडणुकीमध्ये त्यांनी आमचं मतदान घेतलं आणि ओबीसीच्या जीवावर सरकार आणलं. पण आज नुसता ओबीसीला धक्का दिला नाही, तो ओबीसीचा त्या ठिकाणी संपूर्ण सामूहिकपणे अत्याचार केला आहे. ओबीसीला पूर्णपणे पायदळी तोडून टाकले, धक्क्याचा तर पाय विषय राहिला नाही. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस सरकार, एकनाथ शिंदे आणि अजित पवाराबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, ते तर त्यांचेच आहेत. त्यांनी आम्हाला आमच्या बाजू कधीच घेतली नाही. पण याच्यातला मुख्य आरोपी आम्हाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आहे की ज्यांनी आमच्या ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खूप असलेला आहे. आणि आपल्या माध्यमातून मला दुसरी गोष्ट बोलायची आहे, जे जे आमचे ओबीसीचे नेते सरकारमध्ये आहेत, मग मान्य सन्मान्य छगन भुजबळ साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, ही सगळ्या मंडळींनी राजीनामा दिले पाहिजे, सरकारच्या बाहेर पडलं पाहिजे. जर तुम्ही आमची कळवळ असेल तुम्हाला आता, तर तुम्ही ड्रामा करू नका. राजे आम्ही नाराज आहात, फिराज आहात, काय आम्हाला तुमचं घेणं देणं नाही. जयकुमार गोरे सारखा बदमाश मंत्री त्या ठिकाणी त्या उपसमितीमध्ये जाऊन त्यांच्या स्टेजवर नाचतो. अनेक आमचे ओबीसी म्हणणारे जे काही आमदार आहेत सगळे मूग गिळून गप्प बसलेत. म्हणून सरकारमधल्या जे जे काही ओबीसीचे आमदार असतील, मंत्री असतील, यांनी ताबडतोब सरकारचा राजीनामा देऊन जर बाहेर पडत असाल तर तुम्ही ओबीसी बोलायला तुम्हाला अधिकार आहे, अन्यथा तुम्हाला आम्ही आता टार्गेट मराठा समाजातल्या नेत्यांना किंवा कोणाला करणार नाही. ते बिचारे त्यांनी लढले, त्यांनी त्यांचा संघर्ष विजय घेतला. पण आमचे मूग गिळून गप्प असलेले ओबीसी नेत्यांच्या विरोधामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमचा एल्गार असणार. नांदेड जिल्ह्यामध्ये कोणताही सरकारमध्ये सामील असलेला ओबीसी नेता आला तर आम्ही त्याला काळं फासण्यासाठी ओबीसी समिती त्याच्या पुढे जाणार आहे. हे आम्ही या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. म्हणून आम्ही या जीआरची होय पण आज फाळलेला आहे. त्याचबरोबर 58 लाख सर्टिफिकेट देणाऱ्या देवेंद्र फडणवीसची सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चौकात चौकात देवेंद्र फडणवीसचे पुतळे आम्ही जाळणार आहोत, हे आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.